नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत गव्हाची खीर याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी गव्हा गहू, अर्धी वाटी गूळ आणि काजू बदामचे काही बारीक काप आणि वेलची एवढ्याच साहित्यांची गरज असते. त्यानंतर मी एक वाटी जे गहू आहे ते रात्रभर पाण्यात भिजत घातलेले होते आणि ते त्यानंतर सकाळी उठल्यानंतर त्याचे आपल्याला मिक्सरमधून ते बारीक करून घ्यायचे आहे. तर ते सर्व गहू मी ग मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे आणि त्यामध्ये आता वेलची पण टाकत आहे. वेलची जर गव्हामध्ये दळून घेतली तर त्याचं खूप छान फ्लेवर येतो. तर त्यामुळे मी वेलचीचे हे मधलं जे असतं ते काढून घेतलेलं आहे आणि ते गव्हामध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे न पाणी टाकता ते दळलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं अजून पाणी टाकून ते थोडं चिकन करायचं आहे, म्हणजे जास्तही नाही पण थोडं नॉर्मल. त्यामुळे त्याच्यात मी आता थोडंसं पाणी ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही. तसे आपल्याला नंतर पाणी टाकायचंच आहे, पण आत्ता दळण्यासाठी थोडंच टाकायचे आहे. तर अशा प्रकारची ती आपली पेस्ट झाली आहे. तर आता आपण खिरीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये गावठी तूप टाकलेलं आहे. हे म्हशीचं गावठी तूप आहे, तुम्ही गाईचं पण वापरू शकता. तुम्हाला गाईचं आवडत असेल तर तुम्ही गाईचं वापर वापरून घेऊ शकता. त्यानंतर ते तूप पूर्ण पघळल्यानंतर त्यामध्ये मी काजू बदामचे जे काप केलेले आहे ते टाकत आहे. ते थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवायचे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये पिस्ता, परत मनुके हे पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स त्यात टाकू शकता. तर काजू बदाम हे आपल्याला थोडेसे ब्राऊन करून घ्यायचे आहे, मगच त्यामध्ये आपल्याला दळलेलं गहू जे आहे दळलेले त्याची पेस्ट टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे मी सर्व कढईत टाकत आहे. आपल्याला सर्व हे कढईमध्ये टाकून द्यायचे आहे आणि हे पण आपल्याला तुपामध्ये एकदम मस्त ब्राऊन कलर व्यवस्थित परतवायचं आहे. ते परतवल्यावरच मग आपल्याला त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून शिजवायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला व्यवस्थित असं ते परतून घ्यायचं आहे. थोडासा असं ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, जे तुपा तुपात असं एकदम ब्राऊन कलर व्यवस्थित परतवायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चा फ्लेवर जो आहे तो निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता असं एकदम व्यवस्थित असं ते परतवलं गेलेलं आहे. मी अजून थोडंसं तूप टाकत आहे. तूप थोडं कमी वाटलं म्हणून मी वरतून एक्स्ट्रा तूप टाकत आहे. तुम्हीही टाकायचं तूप आणि तसाही फ्लेवर छानच लागतो खिरीचा, त्याच्यामुळे तूप थोडं एक्स्ट्रा असलं तरी चालून जातं. त्यानंतर मी हे सर्व परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे मिक्सरचं भांडं आहे त्यातच थोडं पाणी टाकून मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी याच्यात टाकलेलं आहे, जेणेकरून भांड्याला जे काही चिपकलेलं असतं गव्हाचं ते सर्व त्याच्यात पाण्यामध्ये येऊन जातं. आणि मग तेच पाणी मी याच्यात थोडं टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता पाणी टाकून आपल्याला एकदम असं एकजीव करायचं आहे, त्यात कोणत्याही प्रकारची गठुळी नाही राहिली पाहिजे, असं एकदम व्यवस्थित ते हलवायचं आहे. आणि ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला गूळ पण ॲड करायचा आहे. जेवढे गहू तेवढाच गूळ घेतला तरी चालेल, जेणेकरून गूळ खीर अशी गोड होईल. मी गूळ थोडा कमी घेतलेला आहे, मग तुम्ही थोडा एक जास्त घेतला तरी जेवढे गहू तेवढाच गूळ घेतला तरी चालेल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता असं सर्व असं एकजीव करायचं आहे आपल्याला. त्यात थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून त्यात थोडंसं मी आणखी पाणी ॲड केलं, कारण आपल्याला ते गव्हाचं जे बारीक जरी आपण द गहू असले ते दळलेले असले तरी ते गहूच आहे ना, त्याच्यामध्ये शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. ते व्यवस्थित असं हलवून थोडंसं आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे त्याला. आणि त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवत आहोत. पाच मिनटं त्याला मस्त वाफ येऊ द्यायची आहे. आणि वाफ पूर्ण आल्यानंतर थोडं शिजल्यानंतर ते एक झाकण काढून मिक्स करायचं आहे, व्यवस्थित हलवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, जो गहू असतो ना बारीक तो पण पूर्णपणे शिजून जातो, म्हणजे असं कच्चं कच्चं फ्लेवर त्यात काहीच राहत नाही. त्यामुळे थोडंसं झाकण टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यात दूध टाकत आहोत. दूध हे गरमच टाकायचं आहे, तुम्हाला वा गार दूध टाकायचं नाही, कारण गार दुधाने ती फाटण्याची पण शक्यता असते, त्यामुळे त्याच्यामध्ये गरमच दूध टाकायचं आहे. गरम आपल्याला जसं हवं, जर आपल्याला खीर घट्ट हवी असेल तर थोडं कमी दूध टाकायचं, थोडं थोडी पातळ खीर आवडत असेल तर थोडं जास्त दूध टाकायचं. आपल्याला जसं आवडते त्याच्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दूध स्टार्टिंगला टाकायचं नाही, दूध नंतरच टाकायचं, जेणेकरून ते फाटणार नाही याची शक्यता असते, फाटण्याची शक्यता असते म्हणून ते नंतर टाकायचं असतं. तुम्ही बघू शकता आपली खीर एकदम अशी मलाईदार अशी खीर तयार झालेली आहे. आता ही मस्त अशी आपल्याला उकळू द्यायची आहे. मस्त अशी हलवतच आपण कसं तांदळाची खीर करतो त्यावेळेस हलवतच असतो, ती गठुळी होऊ नये म्हणून त्याप्रमाणे आपल्याला ही पण हलवतच राहायची आहे. तुम्ही बघू शकता जोपर्यंत अशी एक पूर्णपणे ती अशी एकजीव होत नाही तोपर्यंत ती पूर्णपणे अशी हलवतच राहायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता एकदम एकदम अशी मलाईदार अशी खीर दिसत आहे. आपण नेहमी तांदळाची खातो, तर यावेळेस तुम्ही गव्हाची घ खाऊन बघा. तर त्यामध्ये वर तुम्ही काही केशरच्या काळ्या टाकत आहे. तुम्ही वाटलं तर दुधात भिजूनही केशर टाकू शकता. मी डिरेक्टली वरतून टाकलेलं आहे आणि ते पण असा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त अशी ती खीर शिजू द्यायची आहे. ती शिजल्यानंतर अजून छान तिचं टेस्ट लागेल, त्यामुळे ती थोडीशी शिजून शिजून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली अशी खीर तयार झालेली आहे, एकदम अशी मलाईदार दिसत आहे. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. नेहमी द तांदळाची करता ही गव्हाची करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की खीर कशी झाली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. तुम्ही घरी नक्की ही खीर ट्राय करा आणि क करून सांगा की तांदळाची छान लागते की गव्हाची खीर छान लागते, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढ्या खिरीसाठी तर सबस्क्राईब तर बनत आहे, तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.